आणि त्यांना लाभ देत आहोत.
योगाभ्यासामधील उत्कटासन मन आणि शरीर दोघांसाठीही फायदेशीर मानलं जातं. हाडं निरोगी ठेवण्यासाठी आणि रक्ताभिसरण वाढवण्यासाठी तसंच शरीराच्या अनेक प्रमुख स्नायूंना ताणण्यासाठी हे असं दररोज करणं फायदेशीर आहे. जाणून घेऊयात उत्कटासनाविषयी.
आज आपण पाहणार आहोत ऑफिस उत्कटासनाचा अभ्यास. उत्कटासनाच्या अभ्यासासाठी दोन्ही पाय जमिनीवर 1 फूट अंतरावर, दोन्ही हात आणा खांद्याच्या लाईनमध्ये आणि मग हळूच उभे राहायचे आणि पायाच्या पंजांवर जायचं. हळूच पाय खाली आणायचे आणि मग परत बसून जायचं. परत एकदा आणि हळूच खाली. हे अभ्यास 5 ते 10 वेळा करता येतो. हे होतं ऑफिस उत्कटासन. आता जाणून घेऊया काही महत्त्वपूर्ण हेल्थ टिप्स आमच्या योग गुरु श्री हंसाजी योगेंद्र यांच्याकडनं.
काम करणे त्याचा अर्थ हे नाही की कामातच लक्ष देणे, स्वतःकडे पण लक्ष दिलंच पाहिजे त्याच वेळी, हे योगशास्त्र सांगतो. तुम्ही बसले आहात तर दर अर्ध्या तासाने जरा उठा, काम करा, कम्प्युटरवर डोळा आहे पण तुम्ही उठा आणि मग परत बसा. दर 1 तासात एक लांब श्वास घ्या, म्हणजे एक प्राणायाम सारखा होईल ऑटोमॅटिकली. एक अशी सवय करा, घड्याळमध्ये टिंग टिंग लावा का दर 1 तासात एक लांब श्वास घेणार, दर अर्ध्या तासाने जरा उठणार आणि दर 1 तासाने परत जरा चालून बारीकडे जा आणि लांबची कुठली वस्तू बघा, तर हे ऑप्टिक नर्वच्या टेन्शन कमी होणार, डोकं बरोबर राहणार, हेडेक्स मायग्रेन केव्हा होणारच नाही. तर हे डोळ्याची काळजी पण तशी घेतलीच पाहिजे.